शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपल्या ऊसावर तणनाशकाची फवारणी चालू आहे. दोनशे पासष्ट वराटीचा माझा ऊस आहे आणि खोडवा पीक आहे ऊसाचं आणि मोठी बांधणी झाल्यानंतर तण आल्यानंतर आपण ही फवारणी करतोय. फवारणीमध्ये आपण घेतोय मेट्राब्युजन तीनशे ग्रॅम, ॲट्राझिन घेतोय पाचशे ग्रॅम, टू फोर्टी घेतोय एक लिटर. तर आता या फवारणीचे आपल्या ऊस पिकावर काय फायदे होणार आहेत ते जाणून घेऊया. तर या फवारणीमुळे वेलवर्गीय गवत असेल, चिकटा गवत असेल, वागणक गवत असेल, घोळ असेल यासारखं तणांवर व्यवस्थित नियंत्रण होणार आहे. तर याचा रिझल्ट मी तुम्हाला पुढे दाखवलेला आहे. त्यामध्ये कोणतं गवत जळलेलं आहे, कोणतं गवत जळलेलं नाही हे तुम्हाला दिसत आहे. तर आता या फवारणीमध्ये आपण आवर्जून अल्ट्राझिनचा वापर केलेला आहे. तर त्यामुळे काय होणार आहे, पंधरा ते वीस दिवस आपल्या ऊस पिकामध्ये गवत येणार नाहीत, वेल येणार नाहीत. तर त्यामुळे काय होणार आहे, तर ऊस मोठा झाल्यानंतर परत काय आपल्या ऊसामध्ये गवत येणार नाही. पण जर अल्ट्राजिनचा वापर नाही केला तर गवत येणार, वेल येणार, त्यामुळे आपल्या ऊसाचं उत्पादन घटू शकतं. त्यामुळे तुम्ही आवर्जून इथे अल्ट्राजिनचा वापर करा. तर तुम्ही आता आपल्या फवारणीचा रिझल्ट पाहताय कसा प्रकारे आपल्याला मिळालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.